नमस्कार, Bhirmule Shweta's Mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या मेजवानीत मी बनवणार आहे कांदा टोमॅटो घालून कोलमी मसाला व कोळंबी फ्राय. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आता आपण बघून घेऊया. हे मी मार्केटमधून कोलमी घेऊन आली आहे. हे कांदा कोलमीसाठी मी चार कांदे घेतले पाव किलो, दोन टोमॅटो, अर्धा लिंबू, घरगुती मसाला, गरम मसाला, काश्मीरी मिर्च पावडर, हळद पावडर, अद्रक लसूण पेस्ट, छोटी वाटी दही, हे चवीनुसार मीठ आणि हे फोडणीसाठी तेल. तर आता हे कोलमी आता आपण साफ करून घेऊया. हे कोलमी आता मी साफ करून घेते. या बाउलमध्ये पाणी घेतलंय, एक दोन ग्लास. हे असं याचं तोंड काढून हे शेपटीचे इकडनं असं हळूवार खेचायचं, मग ते व्यवस्थित. आणि हा असा धागा असतो तो असा काढायचा. कोलमी साफ करून घेऊया. कोलमी मी साफ करून घेतली आहे. थोडी मी ह्या प्लेटमध्ये थोडी साईडला काढली आहे फ्राय करण्यासाठी आणि ही कांदा टोमॅटो ग्रेव्हीसाठी. तर आता यामध्ये मी थोडं लिंबू पिळते आणि यामध्ये पण थोडं मीठ घालूया. ते फ्राय करण्यासाठी त्यामध्ये मी थोडं पाव चमचा मीठ घालते. यामध्ये ग्रेव्हीमध्ये अर्धा चमचा घालते आधी. हे सर्व मिक्स. यामध्ये पाव चमचा हळद, फ्राय करण्यासाठी मी खाली याच्यामध्ये मीठ, हळद, आपण थोडा अर्धा चमचा गरम मसाला, थोडा अर्धा चमचा लाल कलर मसाला आणि अर्धा चमचा घरगुती मसाला आणि मीठ टाकलंय मी. थोडी आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. हे सर्व मी मिक्स करून ठेवते. लिंबू पण पिळलंय. गॅसवर हा पॅन ठेवलाय. यामध्ये चमचे छोटे तेल घातलं, एक तेजपत्ता. यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट अद्रक लसूण पेस्ट आधी का घालते, कारण त्याचं मग अद्रक लसूण पेस्टचा कच्चेपणा असतो, तो सर्व तेलामध्ये येऊन जातो. मग भाजीला वगैरे असं कच्चा आलं लसूणचा असा वास येणार नाही. त्यामध्ये आता हे कांदा, चार कांदे कापून घेतले बारीक. कांदा असा मस्त फ्राय झालाय. आता त्यामध्ये आपण हे मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मसाला आणि एक घरगुती मसाला दोन चमचे, थोडी हळद पावडर. हे आता परत मी फिरवून घेते. एक टोमॅटो घालून घेते आणि ही कोळंबी. मगाशी मीठ थोडं घातलेलं, मग आता अर्धा चमचा घालते.
पाच मिनिटं झाकण ठेवते, म्हणजे वाफेने ते पाणी सुटेल तर छान होईल. यामध्ये मी छोटे दोन चमचे रवा, दोन छोटे चमचे तांदळाचं पीठ आणि थोडं पाव चमचा मीठ असं मिक्स केलंय. आता हे कोलंबी यामध्ये हे करून घेऊया. कोलंबीच्या ह्याच्यामध्ये मी हे थोडं हे टाकून घेते आणि हातानेच फिरवून घेते. आता मी एक एक तव्यावर सोडते. ग्रेव्ही आता बघून घेऊया. छान असा कलर आलाय. आता मी यामध्ये हे दही घालते. एक वाटी पाणी घालूया. पाच मिनिट असं शिजवत ठेवूया बारीक गॅसवर. हे आता आपली ग्रेव्ही चेक करूया. मी कोलंबी फ्रायवर थोडं लिंबू पिळते.
ही मी कोलमीची रेसिपी कांदा टोमॅटो घालून थोडी मी थपथपीतच केली आहे, रसा टाईप, थोडी घट्ट आणि हे, कारण त्यासोबत आपण कसं राय राईस पण खाऊ शकतो, भाकरी पण, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. आणि जर तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, मग त्याऐवजी दोन तुम्ही कोकम घालू शकता, कारण कसं जसा तिखटपणा तसा आंबट पण म्हणजे भाजीमध्ये हवा, म्हणून ते मी दही घातलंय. दह्यामुळे थोडे ग्रेव्ही पण अशी हे होते, आपल्या वाढते, मग तो आपण भातासोबत आपण खाऊ शकतो. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली?